माननीय श्री गणेश नाईक साहेब यांनी आमचे नेते आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री व आताचे उपमुख्यमंत्री व कार्यक्षम असा नेता एकनाथ शिंदे साहेब यांच्यावरती एक टीका केली आणि त्या टीकेत त्यांनी एका कार्यक्रमामध्ये असं म्हटलं की एकनाथ शिंदे साहेबांना मुख्यमंत्रीपदाची लॉटरी लागली. मला असं वाटतं की आमच्यासारख्या एखाद्या छोट्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यावरती टीका टिप्पणी करणं चुकीचं आहे. महाराष्ट्राच्या नमस्कार, जय महाराष्ट्र. मी प्रसाद घोरपडे, प्रवक्ता, नवी मुंबई युवा सेना. परवाच नवी मुंबईचे ठराविक लोकांना जे शिल्पकार वाटतात ते माननीय श्री गणेश नाईक साहेब यांनी आमचे नेते आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री व आताचे उपमुख्यमंत्री व कार्यक्षम असा नेता एकनाथ शिंदे साहेब यांच्यावरती एक टीका केली आणि त्या टीकेत त्यांनी एका कार्यक्रमामध्ये असं म्हटलं की एकनाथ शिंदे साहेबांना मुख्यमंत्रीपदाची लॉटरी लागली. मला असं वाटतं की आमच्यासारख्या एखाद्या छोट्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यावरती टीका टिप्पणी करणं चुकीचं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात सगळ्यात वरिष्ठ नेत्यांमध्ये माननीय गणेश नाईक साहेबांचं नाव येतं, परंतु त्यांनीही कुठेतरी वक्तव्य करताना माननीय एकनाथ शिंदे साहेबांबद्दल बोलताना विचार करावा, कारण की दोन हजार चारच्या बॅचचे आमदार माननीय एकनाथ शिंदे साहेब हे पंधरा ते सतरा वर्षामध्येच मुख्यमंत्री झाले आणि आपण नव्वदच्या दशकातले आमदार अजूनही मंत्रिमंडळातल्या एखाद्या खात्यावरतीच अडकून आहात. मला असं वाटतं की कुठेतरी तुम्ही मनाचा मोठेपणा दाखवा, त्यांच्याबद्दल मनामध्ये खोट न ठेवता त्यांची चांगल्या मुखाने तारीफ करा की बाबा एखादा व्यक्ती राजकारणात येतो आणि संपूर्ण महाराष्ट्र पालथा घालतो आणि महाराष्ट्रभर काम करतो, लोक जोडतो, आमदार जोडतो आणि तेच कुठेतरी त्यांच्या उपयोगाला येतं, म्हणून ते मुख्यमंत्री झाले. आणि मुख्यमंत्री पदाचा अडीच वर्षाचा कार्यकाळ हा त्यांनी असा घालवला की आजही अनेकांच्या तोंडात नाव मुख्यमंत्री म्हणूनच येतं, भले चुकून का चुकून का होईना येतं, परंतु ते मुख्यमंत्रीच बोलतात आणि आपण त्यांना लॉटरीमधून मुख्यमंत्री झाल्याचे बोलतात. मला असं वाटतं की कुठेतरी तुमच्या इगोला ठेच पोचली असेल की मागून येणारा एखादा आमदार तो मुख्यमंत्री होतो आणि आपण आजही कुठल्या तरी एखाद्या मंत्रिपदासाठी झगडत आहात. कुठेतरी हे दुखणं तुमचं असेल, आम्ही समजू शकतो. येणाऱ्या काळात आपणालाही शुभेच्छा की आपल्याला एखादं